सुभाषराव हा रामबाला सांगा ना उन्हाळ्याचे दिवस आहेत मटणामध्ये लेख गरम वा मसाला वापरू नका म्हणा आपण तर भाकरीच नाही सगळ्यांनी पीसच खायचो दहा किलो मटण कोणी खायचं चाललो पार्टी करू पार्टी करू <laughs> आज नादच पुरा करणार आहे तुम्ही आमचा झिंगारा काढणार बर सुभाषराव आपली किळे आली ना काढायला नाही तर घडतो मी अमरावती हा पिकल्या होतकी बोटी लागली पहिली बोटीची किळ आपल्या घरी काय झालंय काय काय कुत्र बुकल म्हणते का पाण्या नाही गेला कुत्र्याने नायक मला मजा

तुम्हाला कशा गावामध्ये पाहिजे किती कुचकी माणस का कुचकी माणसं काय तुझा त्यांचा तू तरी बोल की माझी पार्टी काय त्यांची बारती छटाक भर म्हटलं गाव भर करता तुम्ही छटाक हा भर की तुम्हाला आम्ही गाव सांगितलं सगळं गावाच्या माणसं रे आमच्या कळलं राम भाऊला नाही सांगितलं बर का आम्ही माहिती नाही ना तुम्हाला सांगितलेच नाही तुमचा कुठे चौथायचं काय भाऊ सांगितलं का थेंड नको मारला काय झालं दिसल तिथं मारणार आहे भाऊ दिसल तिथं आमच्या माणसाला मानला ना आमच्यासारखं आम्हीच बर का मग आज बरोबर त्यांचं नाव आहे काही काय बरोबर आहे ते आता बरोबर छोट्या मंत्री बरोबर आहे बाहेरच निघणार नाही तुम्ही बराच मी तुम्हाला देणार होतो सदस्य कोणाला सरपंच पद तुम्ही तुम्ही देणार नव्हता गाव ठारेअर मन उगत केलं ना आम्ही चालले गावात आलो होती चेरमन बी केलं आणि मेंबर बी केले आमची काहीतरी करतो काय तुम्ही नका समजून का तारे ना। तारे ना। आई ला हरेपाने नुसतं जंगल करून ठेवलंय भिल का चालता कधचा येतय का काय मला काय वाटतंय माहिती का हे सगळीच भिली असलेली या जंगलात जायचं कस मग वाघाच्या काळजाचा माणूस कोण आहे एवढ्या फक्त बाळासाहेब आणि म्हणून बाळासाहेबांना असल्या मोठ्या मोहिमेवर पाठवलेल्या दिसतं या